हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात छान प्रकारे झालेली होती. मी 5:45ला उठलेले होते सकाळी आणि फ्रेश वगैरे होईपर्यंत 6:15चा टायमिंग हा झालेला होता. आणि तुम्ही बघू शकता आज दिवससुद्धा खूप वरती आलेला आहे, म्हणजे ऊन आज पटकन लवकर असं बाहेर आलेलं आहे. आणि 2-3 दिवस काय होत होतं की आभाळ खूप येत होतं, तर त्याच्यामुळे सूर्याची किरणे अजिबात येत नव्हती किचनमध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता बाहेरून तुम्हाला दिसत असेल खिडकीच्या की सूर्य वरती आलेला तुम्हाला दिसत असेल. आणि रोज सकाळी असंच असतं, सूर्याची किरणे ही डायरेक्ट किचनमध्ये येत असतात, पण 2-3 दिवस आभाळ खूप होतं, तर त्याच्यामुळे सूर्याची किरणे काही येत नव्हती. आणि अशी सूर्याची किरणे आली ना बघा किचनमध्ये की खूप छान वाटतं. ओट्यावरती अशी किरणे येऊन पडली की खूप फ्रेश फील होतं आणि तुम्हालासुद्धा दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि घरामध्ये बघा दिवस जेव्हा उगवतो तर तेव्हासुद्धा किरणे येतात आणि बॅक साईडला पाठीमागून जेव्हा दिवस मावळतो तर तेव्हाची सुद्धा किरणे ही घरामध्ये येत असतात. तर त्यामुळे खूप छान आणि असं प्रसन्न फील होतं घरामध्ये. तर आता बघा सकाळी मी उठल्यानंतर पहिल्यांदा मी चहा ठेवून घेत असते, कारण की माझी दिवसाची सुरुवात ही चहानेच होते. जोपर्यंत मी चहा घेत नाही तोपर्यंत मला एनर्जी येत नाही. थोडासा का होईना पण सकाळी मला चहा हा लागतोच लागतो. म्हणजे भरपूर मी असं कंट्रोल करते की चहा वगैरे नाही घ्यायचा, पण तरीसुद्धा उठल्यानंतरनं काय म्हणतात ना ते चहा ठेवण्याची सवय झालेली आहे, तर थोडासा चहा हा घ्यायचाच असतो. बाकीचे म्हणजे कोराच घेतात चहा, त्यांना दूध टाकलेलं नाही आवडत, पण मी घेते. आणि सकाळी सकाळी सगळे लवकरच उठतात, त्याच्यामुळे लवकरच सुरुवात असते आमच्या इथे नाश्त्याची. आणि तुम्ही बघू शकता सूर्याची किरणे कशी ओट्यावरती आलेली आहेत आणि खूप छान वाटतं बघा असं पाहिल्यानंतरनं. तर आता आधी इथे मी चहा ठेवून घेते आणि त्यानंतरनं मग आज मी तुमच्यासोबत घुट्याची रेसिपी आहे तर ती शेअर करणार आहे. उडदाच्या डाळीचं घुटं करतो आम्ही, तर तुम्ही काय म्हणता तुमच्याकडे त्याला, तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथे बघा मी गरम पाणी घेतले आधी एक ग्लास आणि जोपर्यंत चहा उकळतोय तोपर्यंत मी इथे पीठ मळून घेणार आहे. तर आधी पीठ वगैरे मळून घेते आणि त्यानंतरनं तुमच्यासोबत जी रेसिपी आहे ती शेअर करते. तर आता इथे बघा मी कुकर घेतलेला आहे आणि आता या कुकरमध्ये मी एक वाटी उडदाची डाळ घेणार आहे. तर तुम्ही छोटी वाटी घेतली तरीसुद्धा चालेल, मला जास्त प्रमाणात करायचं आहे तर ती मी मोठी वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि इथे ही डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून जर काही त्यामध्ये कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आणि ही डाळ तुम्हाला डीमार्टमध्ये मिळते, काळी उडदाची डाळ असते ही, आणि तुमच्या इथं जर दुसरं शॉप असेल तर तिथे सुद्धा मिळेल.
तर आता आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत डाळ शिजेसपर्यंत आणि तोपर्यंत इकडे मी वाटण काढलेलं आहे. तर यामध्ये मी खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि 15 ते 20 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आमच्या इकडे तिखट आवडतं, तर याचा आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. आता पेस्ट करून झाल्यानंतर ना इकडे मी गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि जी मोहरीला अशी व्यवस्थित फोडणी देऊन घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित अशी तडतडून द्यायची, जेणेकरून मोहरीचा जो फ्लेवर असतो तो भाजीमध्ये उतरतो. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लसूणसुद्धा ॲड करू शकता फोडणी टाकताना. तर आता इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जी पेस्ट केलेली होती तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनिट, जेणेकरून आपली जी पेस्ट आहे तर ती कच्ची राहणार नाही. आणि आता एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं परतून दिलं की मग यामध्ये जी डाळ होती आपण कुकरमध्ये शिजवलेली तर ती यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आणि ॲड केल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि मग त्यामध्ये पाणी ॲड करायचं. जसं तुम्हाला पातळ सर हवी असेल तसं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण की ही डाळ जशी शिजते त्यानंतर ती अजून घट्ट होत जाते, तर त्याच्यामुळे पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि त्यानंतर मग चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मी भाजी थोडीशी जास्तच केलेली आहे, कारण की आता शेतातली कामे चालू आहेत, तर भरपूर लोकं कामासाठी येत असतात. तर आपण जी काही स्वयंपाक करतो तर त्यातला मी थोडासा त्यांच्यासाठी सुद्धा देत असते, त्यामुळे मग मी भाजीचं प्रमाण हे जास्तच ठेवलेलं आहे. जसं की तुम्ही आता माझे पुढचे व्हिडिओ बघताल तर त्यामध्ये तुम्हाला कळेलच की मी रोज कोणत्या कोणत्या भाज्या वगैरे त्यांना देत असते. तर इथे बघा आपली भाजीला एक अशी खळखळून उकळी येऊन द्यायची आणि मंद आचेवर एक 5 ते 7 मिनटं ठेवायचं. तर आता इथे बघा माझी भाजीसुद्धा शिजून झालेली होती, तर मग मी 5 ते 7 मिनटं ठेवली आणि त्यानंतर गॅस बंद केला. दुसरीकडे लगेच मी भाताचा कुकरसुद्धा लावून घेतलेला होता. तर इकडे जीविका उठली होती, फ्रेश झाली होती आणि तिला डोसे खायचे होते, तर तिच्यासाठी मी डोसे केलेले होते. अंघोळ वगैरे तिची उरकलेली होती, तर मग तिला नाश्त्यासाठी मी डोसे बनवत होते. आणि तिला मोठे डोसे अजिबात नाही आवडत, असे छोटे छोटे डोसे ती खाते, तेच तिला आवडतात. तर इकडे बघा माझा कुकरसुद्धा झालेला होता आणि एकीकडे मी इडली करण्यासाठी ठेवलेली होती, कारण की तिला आज टिफिनमध्ये इडली न्यायची होती. तर मी भिजत घातलं होतं 2-3 दिवस झालं पीठ, तर ते कालचं पीठ होतं थोडंसं शिल्लक राहिलेलं. तर मग ती म्हटली मम्मी मला आज इडलीच खायची आहे, तर तिच्यासाठी मी इकडे इडलीसुद्धा बनवत आहे आणि पुढे ते डोसे चालू आहेत. आणि डोसा तिला गरम गरमच आवडतो, तर त्याच्यामुळे मग तिचं उरकल्यानंतरनं मी तिला गरमागरम असे डोसे बनवून देत असते. आणि इकडे बॅक साईडला मी इडलीसुद्धा ठेवलेली आहे की जोपर्यंत तिचं उरकेल तर तोपर्यंत इडलीसुद्धा व्यवस्थित अशा शिजतील. आणि 8:30 8:45ला तिला घरातून जावं लागतं, तर त्याच्यामुळे मी तिला लेटच उठवते, जास्त लवकर नाही उठवत. आणि जोपर्यंत तिचा नाश्ता होतोय तोपर्यंत मी तिचा टिफिन वगैरे रेडी करून ठेवत असते, म्हणजे मग तिलासुद्धा गरम गरम व्यवस्थित टिफिनमध्ये मी भरून देत असते.
तर आता इथे मी 2 पात्र इडलीचे लावून घेतलेले होते आणि मग डोसे तिला नाश्त्याला मी बाहेर नेऊन देत होते. तिचा नाश्ता चालू होता आणि डोसे वगैरे तिने खाऊन घेतले. त्यानंतर मग मी तिला स्नॅकमध्ये काहीतरी द्यायचं होतं म्हणून मग फ्रूट्स कट करत होते. तर तिला आज पपई न्यायची होती फ्रूटमध्ये आणि पपई तिची फेवरेट आहे आणि मग तिला असं व्यवस्थित चिरून वगैरे द्यावं लागतं जेणेकरून तिला व्यवस्थित खाता येईल. आणि पपई तिला अशी व्यवस्थित चिरून दिली की मग ती व्यवस्थितसुद्धा फिनिश करून आणते डबा, नाहीतर मग असंच आपण तिला दिलं तर मग ती व्यवस्थित खात नाही. आणि मुलांना जास्त करून फ्रूट्सच द्यावेत, त्याच्यामुळे मग आता स्कूल चालू झाल्यानंतर ना आम्ही जास्त करून फ्रूटच आणत असतो, कारण की मग असं चिप्स वगैरे जास्त खाण्यात आलं की मग तिला कफ वगैरे भरपूर होतो, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त करून तिला फ्रूटच देण्याचं प्रेफर करतो. तर इकडे जीविकाचे पप्पासुद्धा उठलेले होते, तर त्यांना नाश्त्यासाठी इथे मी भात आणि जी घुट्याची भाजी आहे तर ती देत होते. तर आमच्या घरात घुटं हे सगळ्यांचंच फेवरेट आहे, सगळ्यांना आवडतं आणि असं गरमागरम घुटं, भाकरी बाजरीची आणि त्यानंतर भात असा नाश्ता असतो सगळ्यांचा. तर आता इथे बघा जीविका स्कूलला गेलेली होती, तिचं सगळं मी व्यवस्थित असं आवरून दिलं तिला आणि मग आई तिला सोडवायला गेल्या. तर आता त्या येईपर्यंत मग मी इथे हॉल वगैरे व्यवस्थित असं झाडून वगैरे घेत आहे, कारण की जोपर्यंत ती घरामध्ये असते ना तोपर्यंत बघा तिचं सतत असं चालू असतं, काही ना काहीतरी ती बनवतच असते, जेणेकरून भरपूर पसारा तिचा घरामध्ये असतो. जेव्हा ती घरामध्ये असते तर तेव्हा हे असंच असतं, भरपूर तिचा गोंधळ चालू असतो घरात. आणि एकदा ती गेली की मग आम्हाला पण करमत नाही. तर आता ती गेलेली आहे आणि बघा आता मी बाकीची सगळी कामं चपात्या वगैरे आवरून घेतल्या, मग आता भाकरी वगैरे सुद्धा मी करून घेतलेल्या होत्या आणि फक्त मी आणि आई आम्ही दोघीच राहिलेलो होतो नाश्त्यांसाठी. तर जीविकाच्या आजोबांना भाकरीच आवडते, ती चपाती जास्त खात नाहीत, तर त्याच्यामुळे त्यांच्यासाठी भाकरी करावे लागतात सकाळी सकाळी. तर आता इथे मी झाडून वगैरे घेत आहे. आणि बघा सकाळी लवकर उठलो ना आपण की बघा आपली कामे भरपूर होत राहतात दिवसातली, म्हणजे लवकर थोड्या वेळ उठलं की भरपूर टाईम मिळतो आणि कामेसुद्धा लवकर होतात. तर त्यासाठी थोडंसं सकाळी लवकर उठलं की बघा अशी ही कामे आपली घरातली भरपूर अशी आवरून होतात. जी एक्स्ट्राची कामे असतात ना तर तीसुद्धा आपली बघा अशी आवरून होतात आणि घरसुद्धा व्यवस्थित असं क्लीन आपलं होतं. तर इथे मी नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतरनं मग मला भांडी वगैरे सुद्धा क्लीन करून घ्यायची होती. पण आता मी घर झाडत होते तर तोपर्यंत इथे कांद्याचं हे जे रॅक होतं तर त्यामध्ये थोडेसे 1-2 कांदे जे आहेत तर ते खराब झालेले होते, तर ते मी साईडला काढून ठेवत होते, कारण की मग जर एखादा जरी कांदा खराब झाला तर त्याच्यामुळे बाकीचे जे कांदे आहेत तर ते सुद्धा खराब होत राहतात. आणि इथे या ज्या पिशव्या आहेत तर त्या लागतात म्हणून मी ते इथे एका रॅकमध्ये व्यवस्थित असे खाली शेवटी ठेवून दिले, कारण की आता शेतातली कामे असतात तर मग आम्हाला लागतात जास्त करून अशा कॅरीबॅग वगैरे, बी वगैरे जे असतात तर ते आणण्यासाठी लागतात, किंवा मग इतर कोणी जे आले तर त्यांना जर काही बी वगैरे द्यायचे असतील कांद्याचे किंवा मग भुईमुगाचे जे बी असतात तर ते द्यावे लागतात. तर त्यासाठी अशा कॅरी बॅग ज्या आहेत तर त्या लागतात, तर त्या मी एका बाजूला इथे अशा सेट करून ठेवत होते. त्यानंतर आमचा नाश्ता वगैरे सगळा झालेला होता, तर मग मी भांडी वगैरे व्यवस्थित अशी घासून घेतली. स्वयंपाक झालेला होता सगळा आवरून, तर त्याच्यामुळे मग पटकन भांडी वगैरे क्लीन करून घेतली, जेणेकरून मग मला जी काही दुसरी कामे आहेत तर ती करता येतील. तर आज असं घरात काही जास्त फार असं काम नव्हतं, तर त्याच्यामुळे मग मी पटकन लवकर सगळी कामे उरकली. आणि जे कंपाऊंड होतं बाहेरचं तर ते थोडंसं क्लीन करायचं होतं, म्हणजे बॅक साईडने क्लीन केलेलं होतं पण पुढून थोडंसं क्लीन करायचं राहिलेलं होतं, तर ते मी करणार होते. आणि आता इथे बघा मी पूर्ण किचन व्यवस्थित असा सेट करून घेतलेला आहे. आणि जेव्हा मी असा किचन पाहते ना तर तेव्हा मला खूप छान वाटतं आणि खूप फ्रेशसुद्धा फील होतं की किचन असा पूर्ण स्वच्छ नीटनेटका आणि क्लीन असला ना की बघा मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि त्या किचनमध्ये सुद्धा सतत जावंसं वाटतं. तर आता इथे बघा माझी घरातली कामे झालेली होती, त्यानंतर मग मी बाहेर आले. तर आता मला इथे कंपाऊंड झाडून घ्यायचं होतं आणि खूप गरम होत होतं आज, खूप ऊन आहे, म्हणून मी ते झाडाखाली थांबलेलो होते, कारण की खूप छान हवा येत होती ते झाडाखाली. आणि तुम्ही वरती बघू शकता आकाश किती छान वाटतंय, किती सुंदर दिसत होतं आभाळ, अगदी निळसर आणि पांढरं असं मिक्स वाटत होतं, खूप छान वाटत होतं बाहेर, पण ऊन खूप होतं. आणि बघा सकाळी मी लवकर उठले, त्याच्यामुळं माझी कामे लवकर झाली होती. तर मग त्या वेळात बसून काय करायचं म्हणून मग मी कंपाऊंडमध्ये थोडाफार जो कचरा होता वाऱ्यामुळे येतो तो, तर त्यामुळे मग मी ते झाडून वगैरे घेत होते. आणि सकाळी लवकर उठलं की कामे आपली भरपूर होतात. आणि आता मला सवय झालेली आहे, त्याच्यामुळे जरी मी थोडंसं 10-15 मिनटं जरी लेट उठले तरीसुद्धा माझी कामे ही ज्या टायमिंगला उरकतात त्याच टायमिंगला होतात, कारण की रोजचं रुटीन आहे, सवय झालेली आहे. त्याच्यामुळे 10-15 मिनिट इकडे तिकडे झालं तरीसुद्धा काहीच म्हणजे फरक नाही पडत, कामे अगदी टायमिंगलाच होत राहतात. तर आता इथे बघा मी पूर्ण कंपाऊंड जे पुढचं आहे ते व्यवस्थित असं झाडून वगैरे कचरा वगैरे भरून घेणार होते. आणि अचानक काय होतं की आभाळ येतं, कधी कधी अचानकच ऊन पडतं आणि आज भरपूर असं ऊन होतं, पण काही गॅरंटी नाही की कधी पाऊस येईल आणि कधी ऊन पडेल. तर बघा आता तर ऊन दिसतच होतं, पण थोड्या वेळानंतर अचानकच उन्हात पाऊस यायला सुरुवात झाली. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. तर उन्हात पाऊस पडत होता, तर त्याच्यामुळे बघा किती छान असं इंद्रधनुष्याचे 7 रंग असे दिसत होते. तर मग म्हटलं चला ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूयात. आणि उन्हात पाऊस पडत होता तर त्याच्यामुळे हे इंद्रधनुष्याचे 7 रंग दिसत होते. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.